नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. आज आपण माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बकरीच्या मटणाचा पाया सूप, जे की डिलेवरीमध्ये भरपूर असं पौष्टिक असं हे सूप असतं. आपण छान आणि सोप्या पद्धतीने असे बनवणार आहोत आणि त्याचीच आपण भाजीसुद्धा बनवणार आहोत. याला तुम्ही पोळी, भात, भाजीसोबत तुम्हाला जसं आवडेल त्यासोबत भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आपण ही रेसिपी स्टेप बाय स्टेप कसं करायचं आपण बघणार आहोत. तर चला बघूया यासाठी काय काय लागतं. यासाठी बघा, आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले पाय घेतलेले आहे. हा घरी केलेला आपला काळा मसाला आहे. याची रेसिपी मी लिंकवर टाकलेली आहे, व्हॉट्सअप चॅ चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. मीठ, लाल तिखट, हळद. आता आपण याचं सूप पण करणार आहोत, त्यासाठी मी यामध्ये खडा मसाला थोडासा टाकलेला आहे, तेजपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. हे आपलं कांदा, खसखस, खोबऱ्याचं वाटले वाटलेलं वाटण आहे आणि अद्रक लसूण पेस्ट. आपण एवढ्यांचा वापर यासाठी करणार आहोत. गॅसवर आपण अशी जाळी टाकून पाय आधी भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने परत बदलून आपल्याला परत एकदा भाजून घ्यायचे. त्यावर असलेले केस घाण जळून जाते.
हे बघा, अशा पद्धतीने आपण छान याला आता भाजून आणि साफ करून घेतलेले आहे. याला आता आपण तीन ते चार पाण्याने छानपैकी धुवून घेऊया. त्याचं सगळं असं हे भाजल्याचं काळं पाणी निघून जाईपर्यंत आपण याला छान असं साफ करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण याला स्वच्छ असं क्लीन करून घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे. हे बघा, आता पातेल्यामध्ये आपण सर्वात आधी तेल टाकूया. तेल छानपैकी गरम झालं, त्यामध्ये आपले खडे मसाले आपल्याला टाकायचे. मसाले झाले की यात आपल्याला कांदा टाकायचा आहे, तेजपत्ता, आता मीठ टाकूया. कांद्याला आपल्याला थोडंसं होऊ द्यायचं आहे.
आता यावर आपण मीठ टाकूया, हळद टाकूया. हळद झाली की एक मोठा चमचा आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकू. छान असं तेलात परतून घ्यायचे आपल्याला. हे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता यामध्ये आपण पाय टाकू. छानपैकी या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. खाली लागत असेल तर गॅस लगेच थोडासा कमी करून परतायचे, म्हणजे खाली लागणार नाही. अशा पद्धतीने हे छान आपल्याला करून घ्यायचे.
पाच एक मिनटं भर चांगल्या मसाल्यामध्ये असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता आपण याला छान असं परतलं आहे. आता आपण यात पाणी ॲड करणार आहोत. नॉर्मली आपण जे मटण शिजायला जेवढं पाणी टाकतो त्यापेक्षा पाण्याचं प्रमाण जास्त यामध्ये ठेवायचं आहे, कारण की याला शिजण्यासाठी वेळ लागतो. आता याला मी एक उकळी आली की कुकरमध्ये टाकणार आहे. हे बघा, याला आता उकळी येते. आता मी याला कुकरमध्ये शिफ्ट करते. हे बघा, कुकरमध्ये मी याला शिजायला घातलेलं आहे. हे बघा, पाणी पण मी भरपूर असं टाकलेलं आहे, कारण की आपल्याला सूपही करायचं आहे आणि याला शिजायला खूप पाणी लागतं. आता याला आपण कव्हर करू. फुल याच्यावर मी चार ते पाच शिट्ट्या होऊ देणार आहे आणि बारीक याच्यावर चार ते पाच म्हणजे नऊ दहा शिट्ट्या अशा मोकळ्या याला होऊ द्यायच्या आहे. आता आपला कुकर शिट्ट्या झाल्यानंतर थंड होऊ दिले. आता आपण खोलूया. हे बघा, केवढं पाणी टाकलं होतं, किती कमी झाले. परफेक्टली असे हे शिजलेले आहे. आता तुम्ही याला असं सूप म्हणूनही खाऊ शकता. आता तुम्ही याला असं सूप म्हणूनही खाऊ शकता आणि याची भाजी करू शकता. आता आपण याला फोडणी देऊया. हे आपलं सूप रेडी आहे. फोडणीसाठी बघा, आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यात आपण तेल टाकूया.
तेल आपलं गरम झालेले आहे. यात मी लाल मिरची, कोथिंबीर, वाटलेला आपला कांदा, खसखस, खोबऱ्याचं हे वाटण टाकून याला आपल्याला छानपैकी होऊ द्यायचं आहे. मिरची तेलात टाकली की मग छान असा कलर भाजीला येतो, त्यामुळे मिरची नेहमी तेलातच टाकायची. त्यात आपण घरी दळलेला आपला काळा मसाला तो टाकणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया, दुसरं पाणी नाही, जे आपलं याचं सूप आपण जे भाजीचं बनवलेलं तेच पाणी मी ॲड करते. मसाला आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा. मसाला असा छान झाला की बरोबर तेल सोडायला सुरुवात करतो. गॅस थोडासा कमी केलेला आहे मी. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यावर झाकण पण ठेवू शकता. आता गॅस फुल करते. मसाला छानपैकी झाला की आपोआप आपल्याला तेल सोडायला तो सुरुवात करतो. आता मसाला आपला छान झालेला आहे. आपण आता यामध्ये पायाचे पीस टाकून घेणार आहोत आधी, आणि छान मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे आपले पीस एकदम छान असे खाताना आपल्याला तर छान असं मसाल्याचा याचा वास येतो.
चांगलं या पीसला मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपण या जो आपला रस्सा आहे तो टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता भाजीमध्ये. हे बघा कशी छानपैकी आता उकळी फुटलेली भाजीला. चवीनुसार तुम्ही चव बघून त्यात मीठ ॲड करू शकता. आपल्या भाजीला छान उकळी आली. आता मी गॅस कमी करते. उकळी आल्यानंतर मी आता यावर झाकण ठेवून याला पाच ते दहा मिनटं छान अशी मंद आचेवर उकळू देणार आहे अशा पद्धतीने. चला आता आपण आपली भाजी खोलून बघूया. हे बघा छानपैकी तिला वरतून तरीसुद्धा आलेली आहे. आता हिला आपण गरम गरम सर्व करूया. छानपैकी खूप सुंदर असा रस्साही झालेला आहे. हे बघा. तर हे बघा आता मी छानपैकी हे सर्व केलेलं आहे. हे mutton Paya soup बऱ्याच जणांना असंच आवडतं म्हणून हे असं, आणि ज्यांना वरतून भाजी तिखट अशी लागते तिखट, दोन्ही तुम्ही हे करू शकता. त्यासोबत पोळी, भाकरी, भात तुम्हाला ज्यासोबत आवडेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.